भारतातील आदिवासी संस्कृतीची ओळख असणारी प्राचीन वारली चित्रशैली लोप पावत असल्याचे चित्र आहे. या चित्रशैलीचे पुनरुज्जीवन करण्याचा यशस्वी प्रयत्न जिल्ह्यातील जिल्हा परिषद शाळेतून सुरू झालेला आहे. ही शाळा आहे गोंडपिपरी येथील उच्च प्राथमिक शाळा. वारली चित्रशैलीच्या चित्रांचे प्रदर्शन शाळेत ठेवले गेले. याला उत्तम प्रतिसाद मिळाला. दुसरीकडे शाळेतील शिक्षकांचे कौतुक सुद्धा केले जात आहे. एकीकडे जिल्ह्यातील ग्रामीण भागातील शिक्षण व्यवस्था कोलमडल्याचे चित्र निर्माण झाले असताना गोंडपिपरी येथील शिक्षकांच्या कार्याचे कौतुक केले जात आहे. गोंडपिपरी येथील उच्च प्राथमिक शाळेत आदिवासी संस्कृतीची ओळख असलेल्या वारली चित्रशैलीला प्रोत्साहन देण्याचे कार्य सुरू आहे. या शाळेमध्ये विविध उपक्रमाचे आयोजन केले जाते, त्याचाच हा भाग आहे. शाळेतील शिक्षक विद्यार्थ्यांना शैक्षणिक कार्यासोबतच प्राचीन वारली चित्रशैलीचे कौशल्य विकसित करण्यासाठी मार्गदर्शन करीत असल्याचे सुखावणारे चित्र आहे. गणितीय भौमितिक आकार, त्रिकोण, गोल व आयताचा वापर करून प्राचीन वारली चित्रकला विकसित झालेली आहे. पारंपरिक वाद्य वाजविणारे, गोलाकार रचनेत नृत्य करणारे स्त्री पुरुष, शेतीचे कामे करणारा शेतकरी, बैलगाडी, घर, पशुपक्षी, देवी देवता अशी विविध वारली जीवनशैली विद्यार्थ्यांनी चित्रित केली आहे. शाळेच्या आवारात वारली चित्रशैलीचे प्रदर्शन ठेवण्यात आले. याला उत्तम प्रतिसाद देखील मिळाला आहे.